नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मित्रांनो, आता कसं झालंय, आता ही दिवसभराचा विलॉग बनवतोय हा, की नेमकं आज दिवसभर आता रेश्मा काय करती, पोरं गेले तिथे, नेमकं आज शनिवारचा दिवस आहे, शाळेत गेले होय.
शाळेत. हम्म.
आईचा चाललाय स्वयंपाक. बाप्पू कुठे गेला?
बापू झोपले तर दूध गाळायला लावायचे.
का? काय झालं?
काही नाही.
आजार येतोय मग?
नाही, रात्री दारावर गेलतो म्हणून.
हा हा रातभर दारे गेलतो होय. बरं झाले आंघोळ बिंघोळ चकाटमध्ये. आणि रेश्माचं काय चाललंय काम?
काही नाही, बांगडी फुटलेली हातातली, वासराला घातली म्हणून दुसऱ्या घातली.
बर.
आता ही हातात तरी राहिली, एक फोडून टाकायची. एक होती ती फुटली म्हणून दुसऱ्या घातल्या.
बरं चला आता. आणि Ravi Shinde चॅनल मध्ये नवीन कोण असेल, बरेच जण आले ते ती दिसतंय, सबस्क्राईब करा, लाईक विसरून जाताय म्हणून लाईक करा. आणि काय काय चाललंय इथं सगळं संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आवडेल, नक्कीच आवडेल, भारी वाटेल. फक्त बघा. गार्डनचा नजारा दावतो तुम्हाला बघा. आता सकाळचं टायमिंग झालाय, सकाळच्या म्हणजे आता किती नऊ वाजता मी व्लॉग चालू केलाय. थोडा उशीरच झाला बरं का मला व्लॉग चालू करायला. जेवायचं आता काय केली भाजी?
टमाट
टमाटे केलंय होय. टोमॅटो कोणा कोणाला आवडतो टोमॅटो. चाललाय आईचा स्वयंपाक.
तुम्हाला भाकरी खाली ते त्यांनी आता इथे.
हम्म या जेवायला बाजरीची भाकरी टमाटर मस्त म्हणजे होय.
आणि अजून भाताचा बेत चाललाय की आता.
आई भात बिशीचा पिवळच केलाय, डाळ टाकली, काय भानगडी.
ते आयतच आहे ना,
हम्म
ते आयतच मिळतं या.
होय, पिवळा भात करून का कुठं शाळेत होय?
हा हा ते चिवीला.
कोणा असे फक्त शिजवायचं,
हम्म हम्म
बटाटे बी टाकायचं,
बटाट, कांदा, टमाट, उलसक शेंगदाणे टाकायचं, म्हणजे पोरं त्याच्या नादाने खाते तर.
भलताच भात भारी होईल.
आता तर दुपारा खाचीन की.
हम्म बघा किती मोठं पातेलं टाकलं ना. या गुट्टू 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 गुट्टू. आणि दूध ठेवलं, मी म्हणलं लय पेतेली सगळं संपवतेली. कशाचं काय, त्यांना एक लिटर सुद्धा सरलं नाही. तो का तिकडे गेलं, एक लिटर सुद्धा कुत्र्यांना दूध सुद्धा सरलं नाही. थोडं तसं शिल्ल म्हणले असते बोलतच आज बाबा. म्हणलं मन सोक्त किती पेते ती बघाव. विचार आला अचानक डोक्यात, मग त्यांना ठेवलंय. रेश्माचं झालं दोन दोन. होय रेश्मा? हा तीन लिटर निघतं दूध आमच्या गाईला. आणि प्युअर दूध आहे, असं काही नाही की बाबा त्याच्यात पाणी बिणी ओतलं, तसा काही विषय नाही, पाणी पिणी नाही. काय झाले आता चाळीस पंचेचाळीस रुपयाचं दूध गेलं असेल, पण बायको बोलायचीच बंद झाली. तुम्हाला खरं सांग, ठेवलं तिला देतो पन्नास रुपये देतो, त्याच्याविषयी नाही काय काय हो उपयोग नाही. आणि दीड लिटर म्हणजे दूध किती तीस रुपये लिटर जातं, म्हणजे अठ्ठावीस सत्तावीसच. दीड लिटरचं झालं किती पंचेचाळीस रुपये, दीडच लिटर असतं. मग दीड लिटर त्याला पंचेचाळीस पन्नास देतो, जाऊन दे पाच रुपये जास्त देतो. अशी फुगल्यात आईन दोघी जणी मगाच्या धरणं, अशी रुसली ती ती ना की पार बोलायचीच बंद झाली बायको, अशी फुगली. इतका अवघड विषय झाली. आता ही धन वाळायला घातले त्यांनी.
हे पेरल्यावर पण येत नाही त्याला, पेरायला जण ती अर्धांडलं लागतात ना, हा का येत नाही तर.
मग काय करता हे ठेवून घरात नुसतं मोकळं.
आ, कोण आलं या? <laughs> या, काय नाव आहे तुझं?
शौर्य.
शौर्य आहे वय. बर या. आणि तुझं र?
अभिमन्यू.
अभिमन्यू वय. बर बर या. राम राम, नमस्ते. कळसवर आले तर इथं या बसा.
कळसवरून आलोय.
असं नाही
जर बाहेर नळी इथली काढून
डॉन न्यायला आले तर इथे म्हणा होय. हा कळसवरनच आले तर इथं. तुमचं नाव काय?
तांबवे.
तांबे होय का? बर बर. सकाळी हेडिओ बघितला होय.
आत्ता बघितलं एक दहा मिनिटापूर्वी.
हा हा.
असं आहे.
आणि लगेच आलं बघा. ते नातेपुत्याहून आली होती, ते ह्याच्यावरून काय दही हिडवून त्यांचा हिडीव मी पाठवला होता. ते बघून आले. आता काय झालंय, डॉन संपल्यात इथं. आता डॉन्याच राहिल्यात इथे चार. आता ह्यांनी नेलं की संपतच, तुम्ही नेलं की असलं होतंय.
नाही कुठं
ते पांढरं त्याला हे पटलंय त्यांनी.
कुठं सोडाव कुठं सोडाव,
ते काय तो ते काय थोडस हा असं ते रानातलं घर आहे म्हणल्यावर मग
दोघाला दोन चालवली.
लागते रान.
काय पाहिजेतच कुत्रे.
नाही अहो, पटांगणाच्या घराला ना.
बर असू दे.
करून न्या.
निघाले ते तर दीपक अं, शेट या परत न कवा आला ना तुम्ही तर या.
चला येऊ का? शंभर टक्के तुम्ही आमच्याकडे या एकदा.
बर बर येईल येईल. असं ते झालं चहा पाणी. शौर्यन अभिमन्यू आली होती, दोघांनी बी होका ह्यांनी बी पांढरच घेतलंय आणि त्यांनी बी पांढरच घेतलंय.
तुमच्या हातात धरून न्या पोरांना.
हम्म. ते हा सर हा इकडून एक टक तोंड करा.
बसा.
इकडे तोंड कर त्याचं.
हम्म.
दोन येत ह्याचं कान असं थोडस बुर येतं आणि त्याचं नाही तर.
हम्म.
हा
येते ओळखू येत नाही काय असं.
ह्याला हे हा कळालं.
हा असं हा हातात धरायचं मस्त म्हणे.
धर तुझ्या हातात.
असं नाही असं नाही. या परत का बाबा आला तर हं.
खरं बा.
चालेल या काळजी मी करेल फोन आधी मध्ये. आता काय नाही. हा या. गेली पिल्ल. लय आईनी रेशमानी त्रास करून घेतला होता जीवाला.
कधी कधी म्हण मी काय म्हणलेली का?
काय सांगायचे नाही नाही खरं बोललं की राग येतोय. खरं बोललं की
म्हणजे काय नाही म्हणलं तरी माझं सारखं सांगताय व्हय, काय म्हणली नाही काय म्हणली नाही. आता तुम्हाला मग
रेशमाचे दादा गेले हो लांब. नेनी अनुष्का सगळी शाळेत बी आली ती ती पोरं लय लागली पकवायला.
म्हण
आणि मित्रमैत्रिणींनो बघा, हाय तर आपल्याकडे तवर खाते पिते घरी कसं आहे, पिल्लांची काळजी मी घेतोय. ह्याचं पुण्याचंच काम आहे ही. आणि ह्याची बर ह्याचं पुण्य मला लागणारच. हा ह्याचं फळ मिळणार रेशमा.
काळाला माहिती.
काय काय
मम्मी पप्पाचं सगळं पुण्य पाप काय पाप असताना ते धुवून गेलं आणि आता पुण्य आहे का कुंभमेळ्याला गेलो ते पुण्य
हा आणि
अरे पप्पांनी लय पाप केलंय पंधरा वर्ष.
वाढत चालले. ऐक की पाप ते पाप सगळं धुवून गेलं मम्मी, आता फक्त पुण्य राहिले या.
आणि कसं झालंय ऐका हॅलो,
मम्मी काढ झाडून बेटा.
विषय कसा झालाय की सगळं तुम्हाला खरं सांग का,
नका काय सांगू, राहून दे सगळं फोटो.
मी काळा जरा जास्त दिसते का उन्हाने काय झालंय का?
अहो काळच आहे की तुम्ही.
हो मी काळाच आहे आणि मॅटर असं झालाय. असू दे आता. काय काय हा
दिवस ना होता ना कुठं चालला?
का मी सकाळी मी चला म्हणल्यावर काय म्हणलं?
म्हणजे अशी हटाकती.
नाही काय म्हणलं म्हण, तुम्हाला झोपायचं होतं ना? मी काय म्हणलं, पोरांना सुट्टी आपण आज जाऊन उद्या माघारी दुपार. तुम्ही का आला नाही आणि आता लगेच चालला?
साडेपाच वाजल्यात, कुठं चालले माहिती का तुला?
कुठं बारामतीला चालला असताना कुठं जायचंय?
काय बोलते?
दुसरीकडे जाऊन जाऊन कुठं झाला या माडशी नाहीत बारामती.
अगं व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ.
हिडीओ बघून काय करू? नाही मी जायचं म्हणलं की प्रॉब्लेम आहे.
अगं चांगल्या कामाला चाललं की अशी हटाकती आहे.
म्हणजे काय लग्न जमवाय चाललाय होय कधीच्या सारखं आणू का दुसरी आणू का दुसरी करत?
तसं नाही, काय झालाय विषय, मी चाललोय ती दया पाटील माहिती आहे तुला? दया पाटील हा, ते बालाश्रम केलंय ना त्यांनी, छोटासा हॉल काढलाय लहान मुलांसाठी, मग त्याची पूजा आहे.
नाही मला माहिती. हा हं.
त्यांनी एवढं बोलावलंय, जाऊन दे आता कॅन्सल करतो मग मित्रांनो. नाही नग
नाही नाही जा जा नाही जा असून द्या. नाही जा नाही जा आता असून द्या.
नाही कॅन्सल कॅन्सल म्हणजे कॅन्सल.
जा म्हण, जा असून द्या.
तो हा टाकले त्याच्यामुळं.
अं, नाही नाही जा आता असून द्या.
नाही नको.
नाही जा असून द्या.
अगं हिडिओ मध्ये दिसेलच की तुला, काय खोटं बोलतोय का? अशीच करते म्हण काय सांग.
नाही नाही अशी जितकी ठेवती का नाही काय सांगू, लय अवघड आहे.
नाही नाही झाली का झोप? हा झाली झोप.
सहा वाजले सहा.
सहा वाजल्यात बाळा आता सहा. कावापासून झोपली झोपली उठली. आईचं अजून चाललंय ते दन डबल नीट करायला लागले. एकदा वाईटच आली, वाईट अशी बार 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 आली की त्यांचा सगळ्या बट्टे बोज करून टाकला. कपडे बदलली नाही, कपडे बदलली वाढ. सूर्य बघितलं का आता कुठं आलाय? आणि रेश्मा पलीकडल्या साईडला झाडून काढतीये. एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे. ही झाडावं लागतंय, स्वच्छता करायला लागते ना सगळं असं एकदम खटाखट टकाटक मध्ये. गार्डन फिर्डन मस्त झाले का नाही? एकदम भारी वाटतंय का नाही? का नाही वाटत? इकडून बी एकदम असं मस्त झाले का नाही एकदम खट मध्ये. आणि ही जी तुम्हाला म्हणलं का नाही, ही ठेवलंय आपण, ही तर आपलं सुद्धा प्लॅनिंग चाललंय हो का. ही जी एवढं तुकडं आहे नाही, ही जवळजवळ असं पन्नास एक फूट भरेल रुंदी, आणि अशी बी साठ सत्तर फूट रुंदी भरेल. मग ह्याच्यात आहे ना असं माझं बी प्लॅनिंग बऱ्याच दिवसापासून घुमतंय. हे जे तुकडं राखलंय ना ह्याच्यात, ह्यात काय करायचंय तर असं घुमतंय की बऱ्याच दिवसापासून. तुम्हाला ते दिवशी <laughs> म्हणलं होतं ते हिडिओ तर बघितला का नाही काय माहिती नाही, आपण काय व्यवसाय करू शकत नाही. ते हिडिओ मध्ये म्हणलं होतं बघा की काहीतरी वेगळं करावं म्हणतोय. गार्डन फिर्डन तर झालंय, माझ्या डोक्यात काय घुमतंय की तिथं आता हे गार्डन तर आहे, या गार्डन मध्ये इथं फक्त माणसं पाहिजेत, माणसांची कमतरता. छोटस आपलं, छोटंसं म्हणण्यापेक्षा छोटं म्हणा मोठं म्हणा असं थोडंसं. तुम्ही माणसाला लय कमेंट झाडताय परत काय बी काय सांगायचं कशाला म्हणणार त्या रेशमाच्या मड्याला आकार नाही ते उद्या करतोय, कशाला डोक्याला ताण करून घेतोय असं होतंय. नाही पण जेव्हा म्हातारे होती ना तेव्हाच वाटत होतं तेच पिरियडमध्ये असं करायचं प्लॅनिंग चाललं होतं. पण बघू आता, आता चाललोय पाटलांनी कसा कसा हॉल बांधलाय, कसं कसं काय काय केलंय तेच बघून येतो. आणि नेमकं आज छोटीशी पूजा आहे त्यांची का हे जे आ लहान मुलांच्या आश्रमाची म्हणायचं पूजा आहे.
चला निघाल. अयो मी आत्ता बघितलं सेम सेमच झालं.
काय?
ह्याला म्हणायचं योगा योग होय.
हा, या का एक सेम टू सेमच झालं या.
कुठं बघ सेम टू सेम झालं. म्हणजे माझ्या डोक्यात काही नव्हतं, पाहुणे भेटले. दीपकरावनी जे हेअरस्टाईल केली ना ती कशी वाटते तुम्हाला कमेंट करून सांगा.
कमेंट व्हायचा
मला नाही वाटत लोकांना पटेल, पण पटते का नाही फक्त मला तर आवडली नाही, खरं सांगतो बरं का. त्यांनी काय की झालंय, आता ही जी बारकी पोरं करतात ना, ही खालनं इथनं बाजारायचं निंब आणि दाढी ठेवली एकदा जाऊ. काय मॅटर आहे कुठ काय?
मॅटर असा आहे, कमेंट करून सांगा दाढी कशी दिसते, कठीण कशी दिसते, कमेंट मध्ये सांगा.
हा हा
तुम्हाला सांगतो, दोन हजार दहा साली मी दहावीत होतो. आज किती दोन हजार पंचवीस चालू झाले, म्हणजे चौदा वर्षापूर्वी जी दोन हजार दहाची बॅच होती आमच्यावर, दोन हजार दहा साली जे आम्ही वर्गात होतो शिकायला, आमच्या सगळ्यांचं गेट टुगेदर उद्याच्याला आहे.
हम्म हम्म
आणि मग आता जायचं म्हणलं चार चौघात म्हणलं की चकाचक जायला लागतंय. आता कसं नवीन पिढीगत आपल्याला बी थोडंफार राहायला लागतं.
अरे पण आता काय पहिल्या कसली हे पोरे म्हणते काय हे केलंय. हा
त्यावेळेस दाढी बी नव्हती दोन हजार दहा साली, मिशी बी नव्हती.
किती पोरं होती वर्गात?
वर्गात होती अडुसष्ट.
मग दोन ऋतू दोन ऋतू एकाच वर्गात होता ना?
नाही, ती माझ्यापेक्षा दोन वर्षांनी बारीक आहे.
असं मी म्हणलं दोघं जोडीने जाणार आहे.
नाही, माझं गेट टुगेदर आहे फक्त, तिचं नाही.
असं आहे होय, असं आहे होय.
हा, ती दोन वर्षांनी बारकी होती, मी दहावीत होतो.
बर.
आणि दहावीतलं गेट टुगेदर
आणि हेडिओ काढला नाही तो.
काढणार ना उद्यापासून.
काय बोलतो, कशाच टिकणी येतो आणि कशाच काय, तुला सगळं दिल तर टेक दिल तर.
ती मला ती स्टिक न्यायचं व्हिडिओ काढाय उद्याच्या उद्याच्याला व्हिडिओ रील. आणि तुम्हाला बी बघाय गावलं उद्याच्याला की दोन हजार दहावीची माझ्या वर्गातली बॅच कशी होती आणि काय होती.
जाऊ जाऊ,
आणि आज सेम टू सेम झालंय, याला वियोग लागतो, कट्टर दोस्ती लागते याला बी.
योग लागतो योग. मा हा माझे काय काय झालंय, आम्ही कपडे आणताना
मी अचानक घरनं आलतो, मी आधी भावापाशी आलतो, म्हणजे भाऊ आधीच बसलो होतो उरकून हे सगळं, रोडला आलो होतो.
कोण बसलो.
आणि मी तर ऑलरेडी घरनं चालतोय गाडी.
आणि काय झालं मॅटर असा झालाय की कपडे आम्ही आणताना शक्यतो करून पाच सहा ड्रेस आणलं ना की असं संग मगच घेतो ना, संग मग असं मग कलर एक दोन चार तरी असं same same, कापड बी एक आहे, साईज फक्त त्याची बारकी या.
हा, same to same same. हा, भाऊची
नाही तर कधी कधी तुम्हाला वाटेल हे एकामेकाचे कपडे घालतात का काय.
नाही नाही नाही, आता सेम टू सेमच आहे ती.
अहो आणि असा ड्रेस एक नाही, भरपूर ड्रेस आहे इथं.
लय ड्रेस आहे दहा वीस तर ड्रेस आहे.
हा हा आणि आम्ही कसं बातम्याही घ्यायला फिरायचो ना मित्रांनो, त्याच्यामुळे विषय कसा असतो तिथं गेल्यानंतर आम आम्ही कधी कधी मुद्दामून जायचो, पण असं शक्यतो करून आम्ही तसं करत नव्हतो, पण तरी योग लय वेळा झालाय same same.
हम्म, same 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 असं पण करताय तुम्ही.
हा ही बघा आमच्या इथला डांबरी दया पाटील माहिती आहेत ह्यांना सगळ्यांना, म्हणजे कोणाला माहिती आहेत कोणाला नाहीत माहिती. त्यांचं लहान मुलांचा आश्रम आहे होय.
आश्रम आहे त्यांचं, त्यांचं ते बैलगाडा धावत्यात, कुस्त्या धावत्यात, त्यांचं चॅनल आहे
आणि दीपकरावच्या आणि माझ्या सुद्धा डोक्यात होय रे आपल्या किती वेळ आले असं आश्रम खोलावं खोलायचं हाय लय मोठ.
लय लय मोठा आणि लय भयंकर मोठा. ऑल महाराष्ट्रातले लोक तिथे येत्याला असं मोठं आश्रम खोलायचं आमच्या डोक्यात आहे.
बघा ते बोलावलीच बोलला, म्हणजे असं गाडीत बसून बसून ज्यावेळेस आम्ही येडे माणसं असं बऱ्याच ठिकाणी जातो ज्याला कोणी
की आता सध्याला ना घरी भेटायला बरीचशी जण त्यांना कोणच नाही, काहीच नाही. की इथे येत्यात चार चार आठ आठ दिवस भाऊंच्या तिथं राहतात.
हा रा
मग आम्हाला त्यावेळेस काय वाटतं की यायला आपला आश्रम असले तर ती सुविधा पाहिजेत, बाथरूम, त्यांचे किचन, त्यांचं ते राहायची आंघोळीची ह्याची सोय सगळी पाहिजे.
सुविधा पाहिजे, अंघोळ करा, हो हो
मग ते आपल्या इथं कायमस्वरूपी राहू शकतात असं आमच्या डोक्यात कितीतरी वेळा विचार आलाय.
राहू शक
आणि लय लांबनं लांबनं येते ते लोक इथं भाऊंच्या तिथं.
आलाय आलाय येते ती. आणि कसं झालंय या सोशल मीडियाच्या माध्यमातून अजून येतेली. मी त्यांना सांगितलंय बरंच लय प्लॅनिंग माझा काय काय, पण म्हणजे हे खरं आहे रियालिटी.
हम्म. हम्म.
त्यांनी आता काय झालंय गुलाल लावलाय पण मी काय लावला नाही, तिथे गेल्यावर लावतो पूजा करताना.
नाही माझं टेका असतोच, कायमस्वरूपी असतो असा विषय.
हा चला आता डायरेक्ट पाटलांच्या आश्रमात जाऊ, बघून तरी येऊ होय कसं आहे काय.
हम्म. कसं आहे काय त्यांचं.
आणि असं आम्ही बरेच वेळा पाहिलंय बी की कोण काय करतंय, किती माणसांना किती खर्च येतोय महिन्याला.
हम्म.
आम्ही बऱ्यापैकी असं नियोजन केलेलं आहे. आणि गार्डन तर आहे, जागा आहे, फक्त आपल्याला करायचंय करायचं
त्याच्या पडायलाच आपल्याला अनाथ आश्रम बनवायचे, फक्त थोडा वेळ लागेल आणि बनवायचं. आणि किती बी लोक येऊन द्या आणि काय बी येऊन द्या, त्यांची व्हायला आता कसं अनाथ आश्रमात येणार म्हणजे वयस्कर लोक येणार आहेत.
किती बी. हा हम्म
आपल्याला तसल्या मसनी बी आणायच्या, त्यांचा हातपाय दाबणे, त्यांचं ते मसाज करणे, मालिश करणे, तसल्या मसनी बी आपण घेऊन येणार आहे त्या आश्रमात सगळ्या.
हा हा सगळ्या ती परत ते तिच्या धरणं मी रोटी हा शेरडेत रोटीचं मशीन बघत होतो.
हम्म.
म्हणजे आम्ही कुंभमेळ्यानं आल्यापासून इथं आमच्या डोक्यात असं घुमतोय ना, अन्नदान म्हणजे काय होय, तिथं तर कसलं सुविधा, कसलं डेंजर डेंजर
रोटी चपात्या आप म्हणजे मी मॅटर काय झालता, पालखीपासूनच आमच्या डोक्यात अन्नदान घुमते की भयंकर लोक अन्नदान करतात.
ही घुमतोय. आणि
आणि त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त कुठं ओढ लागली कुंभमेळ्यात.
हा कुंभमेळ्यात अजून
कुंभमेळ्यात ह्याच्यापेक्षा डबलच अन्नदान आहे.
हा मग डेली आपण पन्नास शंभर माणसांना अन्नदान करू शकत नाही काय, आपण तेवढं कमवू शकत नाही तुम्ही म्हणताय, पण करू शकतोय.
हा विषय. आपल्याला वयस्कर लोक ज्यांना कोणी नाही, कोणी काय कोणाच्या काय अडचणी असतात, लाख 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 अडचणी, त्यांच्यासाठी आपल्याला अनाथ आश्रम बनायचं हे आमचं लय दिवसापासून प्लॅनिंग चालू आहे आणि ते करणार आम्ही.
हा हा चाललंय. फक्त मी म्हणत नव्हतो, पण कसं झालंय आता त्या दिवशी मी बोलता बोलता म्हणलो होतो समाजसेवा करायची अमकं तमकं.
हा. हा. हा.
मागच्या दोन चार दिवसात एका व्हिडिओ मध्ये मी व्यवसाय करण्याची माझी लायकी नाही म्हटलं. मी माझा स्वभाव असा आहे मनमोकळं आहे उदार म्हणजे.
नाही व्यवसायात ह्यांना लुटते ती सगळी, बेकार बेकार करते ती ह्यांना.
हा मग हिथं काय आहे, कोणी बी या रान खान जा होय असा विषय.
हाय.
सगळे येते ते व्यवसाय ह्यांना यश नाही.
यश नाही पण समाजसेवेत.
व्यवसाय सगळे येते ते काम करून जाते ते, ह्यांना कोण घंटा पैसे देत नाही.
हा
म्हणजे तुम्ही चुकीचं वाक्य समजू नका माझं घंटा, पण ती खरं सांगतो तुम्हाला.
नाही पण मी डुबलोयच एकदा नाही, कमीत कमी पाच व्यवसाय डुबलेला माणूस आहे, लय डुबलोय.
आणि ह्यांना काय कोण पैसे देत नाही आणि ह्यांची काही जीभ रेटत नाही मागायला.
हम्म, असं आहे.
मी ही डोळ्याने बघितलेली कंडिशन आहे, त्याच्यामुळे व्यवसाय ह्यांना दार्जिन बी नाही, ह्यांना करू बी नाही, करू बी नाही तुम्ही, एवढं मी सांगतो.
हा नाही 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 व्यवसाय दार्जिन नाही. हा मग ही हाय ही माझा आमचा प्लॅनिंग होता दीपकराव हाय, आम्ही लोकांची सेवा करीन, ज्याला कोणी नाही त्याला कोणी सांभाळत नाही त्यांना आम्ही गाडी चारचाकी आहे आमच्याकडे होय जाऊन घेऊन ये.
दवाखाना आणि भविष्यात आपल्या अनाथ आश्रमांना चांगला सपोर्ट भेटला तर आपण ॲम्ब्युलन्स बी घेऊ शकतो त्यांच्यासाठी, एक्स वाय झेड कशासाठी कोणा.
हा लय मोठं करू हळूहळू.
आणि वर्षातनं दोन वर्षातनं त्यांच्यासाठी ट्रिप बी आपण काढणार बाहेर फिरायला.
काय हो काय बी करू.
त्यांच्या लेकांनी जे त्यांच्या आईबापांसाठी केलं नाही ते आपण करू.
हा आजी वारले, आजी वारायच्या आधीपासून डोक्यात आहे, पण अचानक आजी बी गेली, कारण आजीला सोबती मला लय आश्रम काढून म्हातारी म्हातारी माणसं आणायची होती बरं का, म्हणजे आणायचे ते अचानकच झाला विषय आणि थोडंसं का अडचणी होत्या, पण आता कसं आहे लागल्यात प्रश्न सगळे सॉल्व्ह व्हायला.
पण ते आमच्या डोक्यातल्या दिवसापासून घुमतंय, पण आम्ही तुम्हाला सांगितलं नाही. हम्म पण ते जुळलं नाही त्यावेळी.
आणि असे कपडे होय सेम टू सेम घालून गेल्यावर तर असं वाटेल की एखाद्या फाउंडेशनची माणसं आहे ती का काय.
हा शंभर टक्के.
हा पोचलो कृष्णाई सोशल फाउंडेशन अनाथ निराधार वंचित. ठीक आहे पोर आहे ती, हे मस्त म्हणजे ह्या साईडला आहे आले ती ती माणसं. छोटस अजून कामच चाललंय मित्रांनो, कंपाऊंडचं काम झालंय, गेट बीट राहिलंय आणि पोरांचं चाललंय आता. पूजा घेऊ थोडं पाया पडू. इथं पोर्च काढलाय, ही पोर सगळी ह्याच्यातली दिसते ती. जेवण चाललंय, जेवा वाडा वाडा वाडा. कुठे गेलं पाटील? इकडे एक हॉल आहे, मस्त बनवलाय, अजून मला लाईट लावली का. नमस्कार, काय म्हणता पाटील?
काय नाही, काय पूजा म्हणलं घरगुती छोटीशी.
छोटीशी आपली घरगुती पूजा, लय बी मोठी नव्हती होय.
नाही,
आता हे किती पोर आहे ती सगळी?
पंधरा सोळा पोरं आहेत.
पंधरा सोळा आहेत का? आणि आता सुरुवातच आहे म्हणायचं, सुरुवातच आहे आणि बऱ्यापैकी म्हणायचं मस्त बनवलंय राव. आम्ही हेडिओ मध्ये बघायचो बरं का, पण तुम्ही बी जास्त प्रमाणात काय दावा नाही. काय म्हणता? नमस्कार नमस्कार. काय म्हणता काका, झाली का पूजा? झाली, आत्ताच आलो या. हम्म तसंच घेतला की बाळा तू काय का तू हे केला, तू तिकडे होता. हा हा बर बर. तुम्ही कुठलं तुमचं गाव? सोलापूरचं का? बर बर. तिकडे करमाळा बघतात म्हणायचं व्हिडिओ. अरे वा बर.
असं होय ना, thank you.
रुपाला दाखवू आपण रुपाला.
असं दे असं दे. हाय विलॉग मध्ये Ravi Shinde विलॉग मध्ये येत हे सगळं.
त्यांनी मला सांगितलं की त्यांच्याकडं जायला जमल का?
हा,
म्हणलं तुम्ही फक्त हे या, कधी घरी जाऊ म्हणलं आपण.
त्याला काय झालं, तिकडे सगळे जेवायला बसले त्याची पोरं पुरी. आला पाठीमागं मी स्वयंपाक चाललेला दिसतोय. ती काय तिकडं झालं जेवण बिवण मस्त मध्ये. काय म्हणता मग?
काय बरं आहे की बोला की कुठला विषय पाहिजे
<laughs> काय नाही म्हणलं, आलो प्रसादाला. कसं काय वाटतंय आता हे केलं एवढं आश्रमाचं पाटलांनी?
एकदम मस्त सोय मुला मुलांची लहान मुलांनी हा म्हणजे तशी ती हे करा तुम्ही तिथं मुलं पाठवण्यासाठी.
आ लहान मुलांसाठी केलंय. हा हा नक्कीच. आता स्पेशल एक दिवशी मुलाखत घेतो. आता पहिलं निवारण होत होय, घरी करत होती, घरी सांभाळत होती. काय बाकी काय विशेष
काय निवांतच आता हे आता झालं, आता हे झालं कार्यक्रम सुरू आपलं.
असं आहे का?
हा, यांच्या सुविधासाठी केलंय मुलांचे आपलं.
बर, हा मस्त केलंय आणि एकदम भारी नियोजन केलंय नाही काय आता सुरुवात.
हा, तालीम हे आपलं व्यवस्थित सगळं, पाण्या टाक्यांची सोय.
हा,
झालं का जे- जेवण हो?
तर ही दयानंद पाटील मित्रांनो, नरोटे पाटील. तर पाटलांनी ही मस्त मध्ये केलंय. पहिली मुलं ती घरी सांभाळत होती होय, आता ही नवीनच बांधलंय, मस्त बांधलंय आणि ही असंच वाढत जाणार आहे विषय, ही काय असं थांबणार नाही.
हो, घरी सांभाळा.
तुम्ही बघा आज तरुणच म्हणायचं बरीच लय अशी उतारली ती ती ह्या समाजसेवेत. समाजसेवाच होती पाटील ही एक प्रकार का नाही?
समाजसेवा हो.
काय म्हणता बरं, ही सेवा करत असताना तुम्हाला कसं वाटतं? लहान मुलं ही बाहेर अनाथ अनाथ मुलं सांभाळतात, कसं वाटतं?
काय आपल्याकडे जे आहेत ना ते सगळे अं, विनायक वडिलांचे आपण आहे आमचं निराधार.
हा हा
आणि आता आपण फक्त थोडं पैलवानकी क्षेत्रासाठी म्हणजे अनाथ मुलांनाच घेऊन त्यांना पैलवान करायचं एक स्वप्न आहे माझं.
बघा, म्हणजे त्या मुलांना स्वप्न म्हणजे आणि हाय ती बी उतरल्यात पहिलवान गेली.
त्याचं चाललंय हळूहळू. एक पाटील
या की पाटील काय म्हणता? <laughs> झालं का हो जेवण?
हो हो, अगदी व्यवस्थित झालं.
हाय आलो होतो पूजा आहे म्हणलं, पाटलांचा फोन आला. लय कार्यक्रम हुकलं होतं माझ्याकडून ह्याच्या आधी दोन तीन, आता म्हणलं
हम्म, नाही बरं झालं की. नाही नाही, आला ते बरं झालं.
घरगुतीच घरगुतीच केली पूजा आपलं.
नाही असं द्या.
काय झालं त्या दिवशी एक जणांनी मला असं सांगितलं,
चांगलं आहे.
हा बर,
पूजा मोठी करायची होती. मला म्हणलं एवढं पूजेला लाखन दीड लाखन पन्नास हजारांनी खर्च करायचा, त्यापेक्षा पोर सहा महिने जगतील की तेवढ्या पैशात,
नाही हो हो बरोबर आहे,
बरोबर आहे.
असा सल्ला दिला एक जणांनी.
बरोबर
मग अं, म्हणलं आयला ते म्हणतात ते बरोबर आहे. मग आपलं घरगुतीच पूजा केली आपली ती दहा वीस माणसं, तर अं, पन्नास साठ माणसाचं जेवण केलं.
नाही ते बरं केलं आपलं आणि मस्त या पाटलांच्या ह्या ह्याला काय तुम्ही म्हणसाल, काय कॅप्शन द्याल तुमच्या पद्धतीने द्या.
चांगलं आहे.
बघा पाटील करू शकते इथं आज, मग आपण बी का करू शकत नाही होय? असंच असं
हो, आहे की करायचं.
बरोबर आहे.
प्रत्येकाने असं समाजसेवेचा नाद लागला पाहिजे.
आणि गरज आहे हो ही काळाची,
सगळ्यांनी.
समाजसेवेची गरज आहे आज.
गरज आहे, खरंच गरज आहे.
हम्म. माणसातनं माणूस लांब गेलं हे जवळ येते, समाजसेवेने येते.
जवळ येतंय आणि लोकसंख्या वाढतात.
हम्म.
मी पालखीत बघतोय समाजसेवा आणि अन्नदान म्हणजे काय. कुंभमेळ्यात अक्षरशः पाटील तुम्हाला सांगतो अन्नदान म्हणजे काय आहे हे तिथे गेल्यावर पाहिलं.
कसं आहे माहिती आहे का, अन्नदान करणारी लोक लय आहेत, आता आश्रम पण आहेत ना, त्यांना अन्नदान करणारी भरपूर लोक आहेत.
हा हो हो
आता तुम्हाला जर अन्नदान करायचं आणि तुमची इच्छा आहे, फक्त माझं अन्नदान केलेलं योग्य मार्गाने जावं.
हो हा हा
हा,
मी
बस बस बस
सगळ्याला ते वाटते पैसे देण्यापेक्षा अन्नदान हे गेलं पाहिजे.
हा मी किराणा किराणा देतो, मी सगळं करतो, फक्त माझं योग्य मार्गाने जायला पाहिजे.
हा बरोबर बरोबर
हम्म हम्म
मग ही योग्य मार्गाने म्हणजे गेलं पाहिजे असं माझं पण म्हणणं आहे.
बरोबर बरोबर आहे. असं द्या, मस्त वाटलं. आणि मित्रांना मी बी काय म्हणलं, पाटलांचं लहान मुलांचं आहे तिथं गार्डन फिर्डन मी बी बनवलंय.
हम्म.
म्हणलं माझ्या बी डोक्यात आहे असं मोठ्या माझी म्हातारी फितारी माणसं सांभाळत नाही ते हो काय काय जण.
लय चांगले चांगले नाही, लय परिस्थिती होते.
आता आमची आजी होती ना तेव्हाच माझ्या डोक्यात यायचं, पण आजी यागायगाने आमची वारली आणि ती मग माझ्या डोक्यातलं थोडंसं ही झालं. पण असं वाटतं परत परत एका मनाने करावं का नाही, पण परत परत काही लोक
काय करणं
माणसाच्या नाही नाही माणसाच्या जीवनात काय नाही होय, हेच लय महत्वाचं आहे.
येड्यात काढते ती, येड्यात काढते ते लागला समाजसेवा करायला.
समाजसेवा सुद्धा असणं महत्वाचं आहे.
हो का पाटील, काय झालं का जेवण? बर बर असं नाही, हाय घेतला ना महाप्रसाद. बर बर चालतंय.
हो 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 हो.
बरं असू दे पाटील, आता काय करतो एक दिवशी स्पेशल पोरांच्या मुलाखती चॅनलवर, आणि ती काय असेल ती आपण करू जरा नियोजन.
हम्म हम्म हम्म. चला आता घरी.
मी चॅनलवर आपल्या बातम्या चॅनलवर दावा दावतो सगळं.
हम्म हम्म हम्म.
पोरांचं रुटीन कसं असतं आता इथं कसं झालंय, बाहेरली बी आलेली ती सगळी सगळी जेव्हा पोरांचं रुटीन इथं चालू होईल सगळं तुम्हाला.
हा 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 बरोबर आहे ना.
एक आठ दहा दिवसात सगळं हे आता गेट पण बसतंय. गेट काय झालं
हा हा
अं, ही माती पडल ती ही
त्या हा
हा
बाहेर काढू थोडी.
ही थोडी साफसफाई राहिलेली
हम्म हम्म
आणि बघू माझ्या पद्धतीने मी आश्रमासाठी ना काहीतरी गिफ्ट माझ्या डोक्यात आलंय ते मी आणून देईन.
हम्म.
<laughs> बस का, चालतंय.
बरं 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 चालतंय.
माझ्या डोक्यात आहे, तुम्हाला बी काय सुचलं पाटलांना म्हणजे काय द्यावं मुलांसाठी, लहान मुलांसाठी.
हम्म हम्म. जी आवश्यकता वाटते ती.
हा मी तुम्हाला परत ना एक व्हिडिओ बनवून पाठवीन, त्याच्यावर तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही बी करू शकताय. आणि पाटील आमचे मित्र आहेत आतापासून नाही, आमची वेब सिरीज बघा म्हणजे कळेल तुम्हाला.
आमचे दोन हजार एक एकोणीस वीस पासन चांगलं बॉन्डिंग आहे आमची मैत्री आहे.
हा हा आणि काझड आणि शिंदेवाडी शेजारी शेजारीच हो.
आपल्या दोघांच्या घरात दोन किलोमीटरचं अंतर आहे.
हा बस चालतंय, चला येऊ येऊ चला.
हो.
महाप्रसाद घेतला मस्त मध्ये. आणि शक्यतो करून कसं होतं आता जाऊन द्या ह्याच्यावर आहे ना, आता हे व्हिडिओ लय लांबाय लागलाय, मी काही जास्त बोलणार नाही मित्रमैत्रिणींनो ह्या गोष्टीवर. ही व्हिडिओ हिथंच थांबवतो. होय आता पोचतो आता घरी.
हम्म.
काय आम्ही दहा दोन ते दोन किलोमीटर दोन तीन किलोमीटरचं अंतर आहे, लगेच घरी जातो. कांजड आणि शिंदेवाडी आमचं जवळ जवळच आहे.
हम्म.
मग पाटील करू शकते तर आम्ही का करू शकत नाही? होय बाहेर बी इकडं तिकडं हिंडतो, होय फिरतो त्यावेळेस आम्हाला दिसते ती रोजच्या.
आजू हम्म. आम्ही त्यांना गाडी टाकून डायरेक्ट आश्रमात आणलं.
हा डायरेक्ट सुविधा असल्या ना डायरेक्ट गाडी टाकून घेऊन येईन की. असे बाबा भीक मागते ती काय काय जण, का भीक मागतोय बाबा तू, तुला मग चल आम्ही नेतो कोणाला घरी म्हणजे घर घर बी कळत नाही, गावाचं नाव माहित असतं पण जायचं कळत नाही.
हम्म. हम्म.
अशी घरापर्यंत पोहोचवण्याची मदत होईल अशा पद्धतीने मित्रमैत्रिणीनं चाललाय प्रयत्न. आमचा प्रयत्न कसा वाटतोय ते बी आज योगायोग होता इकडे यायचा म्हणून विषय नाही. एक कुत्रं राहिलं होतं मित्रांनो, ते बी आबांनी चालवलं. होय आबा? <laughs> आबा का घेऊन गेले ते आता चालल्यात. कुत्री संपली सगळी, आता दोन तीन कुत्र्या राहिल्या इथे, ते बघू आता होय करू काहीतरी ऍडजस्टमेंट. काय म्हणता, काय विषय बोला काहीतरी बरं असं ते आलत मला कुत्र्याचं पिल्लू न्यायला.
आल तो कुत्र्याच पिलून याला.
हा कुत्र्याचं पिल्लू न्यायला हाय ते का?
चांगले मस्त आहेत पिलं. हो.
हम्म. असं दे, झाली आता संपली सगळी हं?
हा हा.
बर.